श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं मराठी शिवपुराण वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, वर्षातील प्रत्येक महिन्यात अमावस्या येते. आपण अमावस्येला आपल्या घरात अशा काही निगेटिव्ह गोष्टी घडत असतात, त्याच्यावर आज आपण आळा बसवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. घरात लक्ष्मी टिकत नसते किंवा पितृदोष असतो, याच्यावर आपल्याला उपाय पाहायचे आहेत. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. कुटुंबाच्या सुरक्षेसाठी अमावस्याला काही असे महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. अमावस्या कुठल्याही महिन्यात अमावस्या असू द्या, मग त्या अमावस्येला आपल्याला कुटुंबाच्या सुरक्षतेसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये म्हणजे शिवपुराणात काही महत्त्वाचे प्रभावशाली उपाय करायला सांगितलेले आहेत. कुटुंबाचं बाहेरच्या सगळ्या नकारात्मक गोष्टीपासून रक्षण व्हावं, कुटुंबातील लहानांपासून मोठ्यापर्यंत आरोग्य चांगले राहावे, कुटुंबामध्ये माता लक्ष्मी वास करत राहावी, या सगळ्यांसाठीच अमावस्येच्या दिवशी खास करून काही शिवपुराणातील उपाय केले जातात, ते आपण आज पाहणार आहोत. कोणते आहेत ते उपाय, चला तर मग पाहूयात. पण त्याआधी आपल्याला चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करायचे आहे. मैत्रिणींनो, तो उपायाबद्दल बोलण्याआधी लक्षात घ्या, अमावस्याची तिथी खूप महत्त्वाची असते. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास असते? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अमावस्याला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असे शिवपुराणात सांगितलेले आहे. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहीतच आहे आणि मनाची ही चंचलता आणि मनशांतता हरवून बसते आणि आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनच असं जे आपल्याला सुखीही करतं आणि दुःखीही करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चंद्राच्या बदल्यात स्थितीवरून सागराला भरती ओटी येते ना, मग आपल्याला शरीरामध्ये 70% पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर म्हणजेच आपल्या शरीरावर होत असणार, यात काही शंकाच नाही. म्हणून तर मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेले बघितलेलं जातं. तर असे आहे अमावस्याचे महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही दुसरी पितरांची तिथी मानली जाते. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पण, श्राद्धविधी केली जातात, ते पितरांपर्यंत पोचतात आणि पितरांची शांती होते. तसेच अमावस्या तिथीचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावे लागेल. कारण दिवाळी म्हणून तर आपण अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्येच्या स्थिती महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन जाप केला किंवा स्तोत्रपठण केले किंवा अमावस्येला आई जगदंबेच्या मते भवानी माता जगदंबेला कुंकुमार्चन केले, या सगळ्या गोष्टी या उपासना या सगळ्या गोष्टींचा उपासनांचा आपल्याला खूप चांगला लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, संतती येते. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो. त्याचं महत्त्व तसंच आहे आणि तेवढंच आहे. आता वळूयात शिवपुराण वास्तू टिप्स उपायांकडे. अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्र, हळद मिक्स करून त्या मिश्रणाने सारवून घ्यावा, म्हणजेच पुसून घ्यावा. थोडंसं शेंतडलं तरीही चालेल. असे केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्यापूर्वी पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडे थोडे टाकून मग घरातील फरशी पुसून घ्यावी. त्यामुळे घरामध्ये असलेली बाधा, नकारात्मकता, ताणतणाव यासारख्या ऊर्जा नष्ट होतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचं यंत्र किंवा वाहनेसुद्धा पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी आवर्जून वाहनांना स्वच्छ करून वाहनांना एक नारळ फोडावा, त्यांची पूजा, वाहनांची पूजा करावी. अमावस्येच्या दिवशी घरातील या साफसफाई आवर्जून करावी असे सांगितले जाते. घरात जाळी जळमट झाली असतील तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करा. या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाची स्वच्छता होते.
सकारात्मकता मनामध्ये निर्माण होते आणि नकारात्मकता निघून जाते. घरात माता लक्ष्मी सदैव नांदते. मैत्रिणींनो, आपल्याला अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या या Adhyatmik shivpouran या चॅनलला लाईक करायचे आहे, सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम असे लिहायचे आहे. धन्यवाद.